रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनेलला लाईक करा शेअर करा आणि पनवेल महापालिका निवडणूक आणि खऱ्या अर्थाने महाविकास आघाडी खऱ्या अर्थाने चाकीने उतरताना दिसते पहिली प्रतिक्रिया काय आज उमेदवारी अर्ज दाखल केला सर्वप्रथम महाविकास आघाडी आम्ही पहिल्या दिवसापासून सांगतो आम्ही एक संघ आहोत आणि त्याची प्रचिती आज आहे म्हणजे एक प्रभाग आणि एक चिन्ह आपण पाहिलं असेल सगळ्या ठिकाणी किती उत्साहामध्ये सगळे महाविकास आघाडीचे सगळे पक्ष सगळे हेवे दावे काय असतील ते बाजूला ठेवून एक दिलाने इथे महापालिकेमध्ये सत्तेमध्ये येण्यासाठी आता त्यांनी मनाची खुणगाड बांधून आणि या महापालिका सत्ता काबीज करण्यासाठी आता पुढे सगळे सक्षवलेले आहेत खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीने दिबा पाटलांच्या नावाचे जे राजकारण या संपूर्ण परिसरात चाललं आणि त्याचा फटका जनता एवढी झालेली आहे त्यांना तुम्ही नवीन डिजिटल इमेजेस दाखवा महापालिकेची इमारत असेल आठ वर्षानंतरचे चकाचक झालेले असतील लोक फार फास्ट आहेत लोक चंद्रावर गेलेले आहेत आणि हे लोकांना कुठेतरी हे ग्रँटीट पकडतात काय हे मतदार आम्ही यांना काहीतरी आमिष देऊ पाकिटे देऊ खाया पियाला घालू आणि आमच्या पदरात मत पाडू आणि पुन्हा यांना जैसे थे पुगाने दिनवर आणू अशा पद्धतीने त्यांची काम करण्याची पद्धत आहे आपल्या प्रभावातले नेमके उमेदवारांची जरा नावं जरा सांगितलं तर आणि हो काय नेमकी विजय नाही माझ्यासोबत आमच्या विद्याताई गायकवाड आहेत आमची विनाताई इथे आहे प्रदीपजी ठाकूर आहेत आणि हे चारही उमेदवार असे आहेत का हे जनतेमध्ये जाणारे उमेदवार आहेत यांना इतिहास आहे पार्श्वभूमी आहेत हे सातत्यानं लोकांसमोर जाऊन काम करत आहेत हे कुठलेही ठेके नाहीत म्हणजे हे कुठे कामासाठी किंवा टेंडरसाठी किंवा बाकी कामासाठी नाही ह्यांचा एकच विजन अर्जंट आहे का ते लोकांची कामं प्रलंबित आहेत आठ वर्षामध्ये कुठेही रस्ते नाले पाणी यांना देऊ शकले मालमत्ता विषय बघितला असेल तर तारीख पे तारीख तारीख पे तारीख चाललेले परंतु कुठलेही समाधानकारक हे उत्तर हे सत्ताधारी भाजपचे नगरसेवक किंवा आमदार हे देऊ शकले नाहीत आणि हेच यांचं फेल्युअर हो आहे मी पण एवढं सांगणार आता जनतेचे एवढे प्रश्न आहेत जो पाण्याचा सर्वाधिक प्रश्न मागच्या महिन्यामध्ये आम्ही पाण्याच्या मोर्चा मोर्चा काढलेला त्याचा इफेक्ट आता थोडाफार झालेला आहे पण पाण्याच्या ज्या लाईनी आहेत त्या चेंजेस होण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्न करणार आहोत जसं आता आम्ही सेक्टर चौदा पंधरा आमच्या विभागामध्ये असणाऱ्या साधे साधारण तिथे झालेलं नाही ते नागरिकांचे असे जे प्रश्न आहेत ते पहिला आम्ही महानगरपालिकेमध्ये गेल्यावर सोडवायचा आतुनात प्रयत्न करणार आहोत